नाशिकच्या एस्पालियर स्कूलचे कर्मचारी भारत दत्तात्रय खताळे यांचे पॉवर लिफ्टिंगमध्ये अभूतपूर्व यश. 20 डिसेंबर 2024 ते 22 डिसेंबर 2024 या कालावधीत सिलिगुरी, वेस्ट बंगालमध्ये आयोजित करण्यात आलेल्या नॅशनल पॉवर लिफ्टिंग स्पर्धेत नाशिकच्या एस्पालियर स्कूलचे कर्मचारी भारत दत्तात्रय खताळे यांनी उल्लेखनीय यश प्राप्त केले. त्यांनी बेंच प्रेसमध्ये पहिल्या क्रमांकाचे गोल्ड मेडल जिंकले आणि डेड लिफ्टिंगमध्ये दुसऱ्या क्रमांकाचे सिल्वर मेडल मिळवले. या अभूतपूर्व कामगिरीने भारत खताळे यांना राष्ट्रीय स्तरावर मान मिळवून दिला आहे आणि त्यांच्या या यशामुळे त्यांचं कौतुक झाले आहे. केवळ आपल्या शारीरिक सामर्थ्यानेच नव्हे, तर त्यांच्या अथक परिश्रमामुळे देखील त्यांनी या स्पर्धेत जबरदस्त कामगिरी केली आहे. सिलिगुरीतील या स्पर्धेत 9 राज्यातील लिफ्टर्स सहभागी झाले होते, ज्यात भारत दत्तात्रय खताळे यांची कामगिरी विशेष ठरली. त्यांचे यश त्यांच्या कर्तृत्वाचे आणि समर्पणाचे प्रतीक बनले आहे. त्यांच्या यशामुळे एस्पालियर स्कूलचे नाव आणखी उज्ज्वल झाले आहे आणि हे एक अभिमानास्पद व कौतुकास्पद क्षण आहे. भारत खताळे यांचे हे यश त्यांच्या कुटुंबासोबतच त्यांच्या स्कूलसाठीही एक मोठा गौरव आहे. त्यांच्या या विजयानंतर त्यांनी संपूर्ण नाशिक आणि एस्पालियर स्कूलचा चेहरा मोठा केला आहे. एस्पालियर स्कूलचे संस्थापक आणि शिक्षक या यशाबद्दल भारत खताळे यांचे अभिनंदन करत असून त्यांची प्रेरणा इतर विद्यार्थ्यांना देखील मिळेल अशी आशा व्यक्त केली आहे. भारत दत्तात्रय खताळे यांच्या या ऐतिहासिक यशामुळे त्यांच्या परिवारात, मित्रांमध्ये आणि त्यांच्या शाळेतील सहकाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे आणि ते आपल्या आगामी कार्यांमध्ये यापेक्षा अधिक यश मिळवण्यासाठी प्रेरित झालेले आहेत. स्वातंत्र्य न्यूज, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.